कमी आपल्याकडे. स्ट्राईकला आहे कैलास, नॉन स्ट्राईकला आहे तो आकाश, सलामीचे फलंदाज. आणि अनिरुद्ध रायझिंग स्टार फलंदाजी करते.
फास्टर बॉलर कुठे गेला?
आणि पहिले षटक घेऊन येतोय तो अदू चव्हाण,
7,000 तो तिकडे तोच ना, तो बघ 7,000 आणि 8,000.
बदलापूर एक्सप्रेस. पहिलं षटक प्रगतीपथावर, पहिला चेंडू आणि स्ट्राईकला आहे कैलास. फायनल GPL 2024 मधला शेवटचा सामना. पहिला चेंडू 1 आणि 2 नंबरसाठी लागलेली झुंज, मात्र तितका निर्धाव चेंडू, यॉर्कर चेंडू काही समजलेला नाहीये कैलास याला. आणि धावसंख्या अजूनही खातं खोललंय नाही. सगळ्यांच्या नजरा ह्या सामन्यावरती आहेत तरीही. आणि हा अतिरिक्त धाव वाईटच्या स्वरूपात आणि संघाचं खातं खोलतंय वाईटच्या स्वरूपात एक धाव. आणि कृपया कोणी बाहेरून ओरडायचं नाहीये, शांतता राखायची आहे, शांततेत सामना आपण खेळायचा आहे. आणि हा चांगला चेंडू ब्लॉक मध्ये आणि टॅप करण्याचा प्रयत्न मात्र अपयशी. धावसंख्या स्थिरावलेली 1, 2 चेंडू 1 धाव. चांगलं षटक, पहिलं षटक प्रगतीपथावर असताना एक चांगलं कंजूस आणि आज अतिशय रत्नागिरी स्टाईलमध्ये शॉट मारलेला आहे.
दोघांमध्ये.
त्या पट्ट्यामध्ये असे बॅटिंग जास्त चालते. तरी एक धाव मात्र इथे इकडे एक धाव मिळणार आहे. संघाची धावसंख्या 2, 3 चेंडू 2 धावा. चांगलं षटक संघासाठी. शेवटचा फायनलचा सामना, सगळ्यांच्या नजरा या सामन्यावर आहेत. आणि हा चेंडू धावण्याचा प्रयत्न, रनआउटचा चान्स हुकलाय विशाल याच्याकडून, थोडस गडबडीत क्षेत्ररक्षण आणि चौथी एक धाव आणि स्ट्राईकला आलाय तो आकाश. <laughs> आणि अदू आपला वैयक्तिक पहिलं षटक आणि पाचवा चेंडू, चांगलं षटक आपल्या संघासाठी टाकलंय त्याने. अतिशय महत्वाचं षटक आहे फायनलच्या दृष्टिकोनाच्या. आणि पहिला झटका आकाश आणि हा पूर्णतः शांतता पसरली आहे अनिरुद्ध रायझिंग स्टार मध्ये. पहिला झटका आकाशच्या स्वरूपात बाद होतोय. जबरदस्त असं षटक आपण पाहिलं. आदू 3 धावा, 5 चेंडू 3 धावा. अतिशय कंजूस असं षटक म्हणावं लागेल.
त्याची जागा घेतली मयूर. शेवटचा चेंडू पहिल्या षटकातला फायनलचा सामना. सगळ्यांच्या नजरा या सामन्यावर होत्या. आतापर्यंत कोण संघ फायनल मध्ये येईल? तर हे दोन संघ आलेले आहेत फायनल मध्ये आणि बॉल अतिशय उत्कृष्ट अशी गेंदबाजी. दुसरा झटका.
पुढे पुढे जातात, टफ होत जाते ना ते.
2 विकेट गेले आहेत आणि 3 धावा. अतिशय जबरदस्त निर्णायक असं षटक टाकलंय आपल्या संघासाठी.
आला वाटतं फौजदार.
आणि त्याची जागा घेतलंय
म्हणजे 9 वरती गेम 9 वरती आहे.
संस्कार. स्ट्राईकला तो संस्कार, नॉन स्ट्राईकला तो संस्कार, स्ट्राईकला तो कैलास आपल्या संघासाठी. कृपया त्वरित 3 धावा. लवकरात लवकर सामना चालू करून घ्यायचा आहे, विलंब होतोय. लवकरात लवकर क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. नयन दुसरा षटक घेऊन येतो तो
बायकांना तर
प्रतीक चव्हाण.
आजी.
लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे, विलंब होतोय. नयन 2 धावाची पेनल्टी दिली जाईल. लवकरात लवकर चालू करायचं आहे. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना पहिला चेंडू कैलास याला आणि हा खराब चेंडू, 1 धाव. संघाची धावसंख्या 4, 2 विकेट आणि 4 धावा. आणि हा अतिशय चांगला फटका मारलाय आणि खाता खोलतोय आपल्या चौकाराच्या दिशेने. 4 धावा, संघाची धावसंख्या झाली ती 8. एक चेंडू 8 धाव. परत एकदा आणि हा मला वाटतं स्टंपिंगचा चान्स हुकलाय आणि हा 2 धावा अतिरिक्त, 10 धावा.
इथे कशा गेला ओव्हर दिला लोकांनी?
खराब चेंडू. पहिला षटक अतिशय कंजूस मध्ये गेला होता. अभिजित वाडकर यांनी कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं आहे आणि आपले 2 शब्द सांगायचे आहेत.
कशा गेला ओव्हर दिली?
आणि मला वाटतंय की हा सामना अतिशय रंगतदार आणि मजेदार आहे.
4000 आहे.
शेवटचा फायनल सामना आहे आणि सगळ्यांच्या नजरा ह्याच सामन्यावर, त्या कोण फायनल मध्ये जाईल, कोण फायनल मध्ये नाही जाणार.
पहिला चौकार पाहिजे.
आणि हा दुसरा चेंडू बघूया काय करतोय. आणि सगळ्या प्रेक्षकाच्या नजर या बॉलवरती आणि चौकार, अतिशय जबरदस्त टॅप मारलाय, चौकार मारलाय त्याने.
येडे आहेत ते लोक. त्याला त्याला वर दिले.
संघाची धावसंख्या झाली 16.
महेंद्र
लगातार 2 चौकार मारलेत. आणि मला वाटतंय आता कॉमेंट्री बॉक्स मध्ये आगमन झालेलं आहे अभिजित, तरी त्यांनी आपली जागा घ्यायची आहे.
त्याला आणखीन घाबरवतात आहे. त्याला ओरडतात आता. गेले फौजदार बाहेर, मी तुला सांगतो. त्याला वर दिले ना फौजदार बाहेर.
कैलास कुर्दुणकर घातक असा फलंदाज, काय करू शकतो सर्वांना माहिती आहे. प्रतीकाचा चेंडू बाहेर टलवलेला आणि वाईटच्या स्वरूपात संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ती 17 वरती. प्रतीक बघूया काय करतो. पुन्हा एकदा जोराचा फटका, या जोराच्या फटक्याने संघाची धावसंख्या स्थिरावली. आणि जे आतापर्यंत कैलास कुर्दुणकर रन चेंजर दाखवतोय, बघूया. ऑफ साईडला चेंडू होता.
आणि मला वाटतंय
प्रतीक काय करतो बघूया. कैलासाचा जोराचा फटका, या जोराच्या फटक्याबरोबर 4 धावा मिळत आहेत. 4 धावांनी संघाची धावसंख्या होती ती 21.
पहिलीच ओव्हर आहे, पहिली ओव्हर आहे.
शेवटचा सामना, फायनल सामना, सगळ्यांच्या नजरा या सामन्यावर टिकला होता मात्र. आणि हा शेवटचा सामना आपल्याला बघायला मिळतोय. दिवस दुसरं षटक प्रगतीपथावर असताना कैलास अतिशय सुंदर अशी बॅटिंग करतोय, आपल्या संघासाठी मोलाचं योगदान करतोय. आणि परत एकदा टॅप मारला आणि ह्या अंपायर एक धाव स्वीप मारण्याचा प्रयत्न आणि एक धाव मिळते. संघाची धावसंख्या झाली होती 22. 2 षटक संपलेले आहेत, 22 धावा आपल्या संघाला. चांगलं असं मला वाटतंय ह्या षटकामध्ये एकूण 19 धावा निघाल्या आहेत. आज महागडं षटक म्हणावं लागेल आपल्याला. 23 धावा, माफ करा, 23 धावा. आणि तिसरं षटक प्रगतीपथावर असताना त्याच्या स्थानामध्ये आलाय तो दीपक, एक अष्टपैलू खेळाडू, चांगलं योगदान दिलं आपल्या संघासाठी. आणि स्ट्राईकला तो संस्कार अभिजित.
संस्कार बघूया काय करतो आपल्या संघासाठी. गोलंदाजी जशी आपण केली तशी फलंदाजी करून दाखवा, हीच तर आपली मेहनत आहे. दीपक भुवड ऑलराऊंडर समोर काय करतो बघूया. पाय न हलवता एक चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न. संस्कार हा तंबूत परतताना कैलास कुर्दुनकर नाराज आहेत त्या एक चोरटी धावेवरती.
कॉमेंट्री फास्ट कर जरा.
फौजदार जितले असते रे.
बघूया आपल्या संघासाठी काय करतात.
चेंज कर ना कॉमेंट्री. फायनल सामना आहे.
आपल्या या संघासाठी या दोन्ही गोलंदाज या कैलास कुर्दुनकर,
धडाकेबाज झाली पाहिजे.
फौजदार जितले असते माहिती आहे.
दीपक भुवड आपल्या या चेंडूवरती काय करतात बघूया.
फौजदार
आणि दीपक आपल्या प्रगतीपथावर तिसरं षटक आणि हा खराब चेंडू मात्र त्याचा फायदा उठवला नाही. आणि हा एक धाव, संघाची धावसंख्या झाली 24. एक धाव, मला वाटतं एकच चेंडू झालाय तिसरं षटक प्रगतीपथावर असताना दीपक. आणि ऑफ लेनचा चेंडू आणि आज चौकार मारला लेगसाईडच्या दिशेने. अतिशय उत्कृष्ट अशी बॅटिंग करतोय, आपल्या संघासाठी मोलाचं कार्य करतोय आणि हा फायनलचा सामना आहे. कडक शॉट. तिसरा चेंडू दीपक याला, फुलटॉस चेंडू मात्र तेवढ त्याचा फायदा उचललेला नाही कैलास. निर्धाव चेंडू. परत एकदा अतिशय चांगला फलंदाजी आपल्याला बघायला मिळते. चौकार मारलाय आणि संघाची धावसंख्या झाली ती 32. चांगलं असं मोलाचं योगदान करतोय आपल्या संघासाठी. फायनलचा सामना आहे.
दीपक भुवड आपल्या संघासाठी काय करतात बघूया. कैलास कुर्दुनकर चांगली अशी फलंदाजी करताना क्लीन बोल्ड होतोय, तंबूत परतताना पंचांची भूमिका सुद्धा चांगली करताना निकेत वाडकर आणि या संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले ती 32 वरती. 32 वरती. फौजदार बंधू काय करतात बघूया. दीपक भुवड गोलंदाजी करताना कर्णधारपदी त्यांना काही समजवताना चांगलं असं वर्चस्व बघायला मिळालं दोन्ही या संघाकडून आपल्याला. प्रतीक आज स्टंपच्या मागे विकेट किपिंग करतोय. राकेश बडबे त्या फलंदाज आउट झाला होता, त्याची जागा घेतोय राकेश बडबे.
आणि राकेश बडवे अतिशय उत्कृष्ट असा गोलंदाज सुद्धा आहे. म्हणाला स्ट्राईकला तो राकेश. आणि आपला षटकातील शेवटचा चेंडू दीपक याने महत्वाचा असा खेळाडू बाद केलाय. कैलास याला तंबूत परतवलाय. तरी शेवटचा चेंडू बघूया काय करतोय आपल्या संघासाठी. शेवटचे 7 चेंडू शिल्लक असताना हा पुढे जाण्याचा प्रयत्न मात्र निर्धाव चेंडू. धावसंख्या स्थिरावलेली 32.
कधीच पण नसते झाले.
आणि शेवटचं षटक मला वाटतं 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 32. शेवटचं षटक घेऊन येतोय फायनलचा सामना, सगळ्यांच्या नजरा या फायनलवरतीच आहेत. सगळे प्रेक्षक आतुरतेने वाट बघत आहेत की कोण फायनल जिंकणार. आणि गोलंदाज आणि आज चौकार अक्षय बॅकफुटला जाऊन पंच मारलाय आणि आज चौकार.
प्रथमेश याला चौकार मारला होता अक्षय कांगणे याने. बघूया काय करतो अक्षय. प्रथमेश पुन्हा एकदा फटका, जोराचा फटका, तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण आणि हा रनआउटचा चान्स होऊ शकतो प्रथमेश याने. बघूया पंचांचा निर्णय काय होतो. आणि या चार धावा, या चार धावाने संघाची धावसंख्येत भर होते. संघाची धावसंख्या होती ती 40. बघूया प्रथमेश पुन्हा तयार, काय करतो बघूया. आणि हा क्लीन बोल्ड होतोय. अक्षयला तंबूत परत जावं लागेल, कारण खूपच चांगली अशी फलंदाजी केली होती अक्षय याने.
आणि मला वाटतं शेवटचे 3 चेंडू शिल्लक आहेत आणि 40 धावा, अजून 2 चौकारांची गरज आहे. आणि त्याची जागा घेतोय तो काय राज,
मधला स्टंपच वेगळा लावलाय.
राज चव्हाण मधल्या वाडीतले. आणि चौथा चेंडू प्रथमेश आणि मारण्याचा प्रयत्न आणि चौथी धाव आणि नो चेंडू अतिरिक्त आणि 2 धावा. राज याच्या बॅट मधून एक धाव निघाले, समाधानी येतो. आणि संघाची धावसंख्या होते ती 42. शेवटचे 3 चेंडू शिल्लक. राकेश आणि हा बॉल क्लीन बॉल, चांगला षटक टाकतोय आणि कायच्या दबावामध्ये संघाची धावसंख्या स्थिर आलेली 42. पहिल्यांदाच आगमन झालंय सदा गवतड्याचं या क्रीजवरती. आणि या शेवटचे 2 चेंडू काय योगदान करतो बघूया. 2 चौकारांची गरज आहे आपल्या संघासाठी. बघूया मोलाचा कार्य करतो काय. आणि हा चेंडू मारलाय परंतु तितकं चांगलं क्षेत्ररक्षण उघडवून आणि हा निर्धाव चेंडू. एक चौकाराची गरज आहे अपेक्षा. आणि हा सदा गवतडे याच्यावर प्रेशर टाकण्याचा प्रयत्न, मात्र चांगला फटका मारला नाही. चौकार आपल्याला अतिशय मोलाचा हा चौकार असू शकतो. हा चौकार आपल्या संघासाठी हार आणि जीत ठरू शकतो असं मला वाटतं. अतिशय चांगला चौकार होता आणि संघाची धावसंख्या झाली 46. 47 धावांचं आव्हान ठेवलंय. मला वाटतंय सन्मानजनक आव्हान आहे. आणि हा चौकार, हा शेवटचा जो चौकार आहे तो अतिशय क्रुशल टाइम मध्ये आलाय.
24 चेंडू आणि 47 धावांची गरज असताना हा फायनलचा सामना. रनरेट पाहत तसा बघायला गेलं तर प्रत्येक ओव्हरमध्ये 12 धावांची गरज आहे. आणि मला वाटतंय अनिरुद्ध रायझिंग स्टारची गोलंदाजी तितकीशी म्हणावी लागेल मजबूत दिसते. अतिशय आपण बघितलं ऑप्शनमध्ये प्लेअर निवडताना प्रत्येक खेळाडू आपापल्या टीममध्ये खेचण्याचा प्रयत्न करत होता, मात्र त्यांनी जी आपली टीम निवडली आहे त्याचा त्यांनी फायदा उचललाय दोन्ही टीमनी. शेवटचे लवकरात लवकर सामना चालू करून घ्यायचा आहे. आकाश स्ट्राईकला येतो नयन आणि शेवटचा सामना आपला फायनलचा सामना, सगळेजण आपल्या आतुरतेने वाट बघत होते हा सामना आपला बघण्यासाठी. आणि अभिजित वाडकर कुठे असेल त्यांनी यायचं आहे, कृपया नाराज होऊ नये, नाराज होऊन गेलेत ते. आणि स्ट्राईकला येतो नयन. शेवटचं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येते आपल्या संघासाठी राकेश, एक गुणवान गोलंदाज, यॉर्कर लेन लेग कटर मारण्यात माहीर. पहिला चेंडू आणि त्याचा मारा करतो तो नयन. आणि पहिला चेंडू आणि मला वाटतं या दबावामध्ये प्लेअर आणि पंच निर्णय सांगायचा आहे. आणि या 2 धावा अतिरिक्त 2 धावा खराब अशी सुरुवात करतोय आपल्या संघासाठी. एक एक रन महत्वाचे आहे आपल्या संघासाठी, फायनल सामना आहे. आणि परत चांगला चेंडू बघितलात ना तुम्ही, लेग कटर कसा टाकतो तो, अतिशय चांगला चेंडू.
नाही रनात अंगाशी येणार आहे.
आणि हे डॉट गेंद खतरे की घंटी मंडरा सकती है फौजदार वॉरियर के सिर पर. दुसरा चेंडू अतिशय जबरदस्त असा कसं मारा करणारा, मला वाटतंय तितकंच चांगलं. आणि एक धाव अतिरिक्त, संघाची धावसंख्या झाली ती 4. आणि हा 2 धावा चांगली प्लेसमेंट केली आहे 2 धावाच्या दिशेने आणि संघाची धावसंख्या झाली 6.
एक चेंडू 6 धावा आणि हा मारायचा प्रयत्न मात्र तितकं चांगलं क्षेत्ररक्षण मयूरकडून. 2 चेंडू 6 धावा. तिसरा चेंडू बघूया काय करतोय नयन. फायनलचा सामना आहे, बघूया आपल्या संघासाठी जिंकवायचा आहे. आणि हा मला वाटतंय चांगला चेंडू होता, मात्र तितकंच चांगला क्षेत्ररक्षण रनआउटचा चान्स मात्र हुकलेला आहे. आणि ह्या एक धाव संघाची धावसंख्या झालेली आहे 7. 7 धावा. अतिशय फायनलचा अटीतटीचा सामना, रंगतदार. 7 धावा, 3 चेंडू 7 धावा. आणि स्ट्राईकला आला तो दीपक.
बघूया आपल्या संघासाठी काय करतात दीपक भुवड, ऑलराऊंडर. लेग साईडला अपील करण्याचा प्रयत्न होता आणि धावसंख्या जाऊन पोहोचते ती 7 रनावरती. बघूया आपल्या संघासाठी काय करतात दोन्ही फलंदाज. नयन तर विस्फोटक फलंदाजी करायला तयारच आहे राकेश बडबे. बघूया गोलंदाजी काय करतो. आणि आज समोर टाकला चेंडू, पंचांचा निर्णय, थोडा वेळ घेतात पंच. पंच अतुल कांगणे, जीवन साटविलकर माहीर आहेत पंचांच्या भूमिकेत. दोन्ही पंच जीवन साटविलकर यांनी हात उचलला आणि तंबूत परतताना दीपक आपल्या संघासाठी काही न करू शकले. बघूया या सामन्याची रंगत अशीच वाढत राहील अशी मी आशा करतो. चला, सामन्याला विळंब होतोय, फलंदाज उतरायचा आहे फौजदार बंधू या संघाने.
सूरज मोरे.
प्रथमेश, खूपच चांगली गोलंदाजी बघायला मिळाली आपल्याला. राकेश बडबे काय करतो पुन्हा बघूया. राकेश बडबे चेंडू टाकणार, हा जोराचा फटका मारण्याच्या प्रयत्नात मला वाटतं एज लागली आणि या एजद्वारे विकेट किपिंग चांगली करताना झेलबाद होतोय प्रथमेश. त्याची जागा घेतोय प्रतीक चव्हाण. प्रतीक चव्हाण चांगले असे खेळू शकतात. टायमिंग आणि त्यांच्याजवळ खूपच वर्चस्व आहे.
आणि मला वाटतंय संघाची धावसंख्या झाली 7. एक षटक संपले, 7 धावा. अतिशय कंजूशी असं षटक टाकलंय. दुसरं षटक मयूर आणि हा तितकाच चांगला चेंडू. अंपायर निर्धाव चेंडू म्हणावा लागेल. आणि दुसरा चेंडू अतिशय चांगला गोलंदाज आणि मात्र तितका चांगला फटका, चौकार.
नयनच्या बॅटमधून निघालेला पहिला चौकार आणि संघाची धावसंख्या झाले 11. चांगला चेंडू आणि मला वाटतं निर्णायक क्षण आहे संघासाठी आणि जवळजवळ 70 आणि 30% असा सामना आपल्याला बघायला मिळेल. चांगलं षटक मयूर, फायनलचा सामना आहे. जबरदस्त अशी बॉलिंग आपल्याला बघायला मिळते. अनिरुद्ध रायझिंग स्टार, चांगलं षटक टाकलं होतं मयूर आणि त्याची जागा घेतो तो आदित्य. अतिशय चांगला चेंडू, मात्र तितकं चांगलं क्षेत्ररक्षण, संस्कार आणि धावसंख्या स्थिरावलेली 11. अजूनही चान्स आहे आदित्य. आणि हा खराब चेंडू आणि शेवटचे 2 ओव्हर कॉमेंट्री करतील अभिजित वाडकर.
मयूर फिर से तैयार है. आदित्य चौहान अच्छी फलंदाजी, अच्छी बल्लेबाजी करने के लिए माहिर है. देखना होगा, फिर से गेंदबाजी के लिए तैयार मयूर क्या करते हैं देखना होगा. ये गेंद थोड़ी सी पैर में थी और 2 रन के साथ बढ़ोतरी होते हुए स्कोर जाके पहुंचा 14. स्कोर जाके पहुंचा 14 पर. ये फिर से आकाश बातचीत करते हुए.
आणि इथे पारितोषिक आलेलं आहे मयूरसाठी स्वामी फार्मर्स कडून. नयन चव्हाण यांचा मिडल स्टंप उडवलेला आहे, तरी त्याने आपला पारितोषिक घेऊन जायचं आहे त्वरित. मयूर, 100 रुपये स्वामी फार्मर्स कडून.
नंतर येईल, चल ठीक आहे, मॅच झाल्यावरती बोल.
लवकरात लवकर घेऊन जायचं आहे. हा
धावत आले होते आपल्या पारितोषिक घेण्यासाठी. बघूया, आकाश साटविलकर मला वाटतं गोलंदाजीसाठी येत आहेत. कैलास कुर्दुनकर त्यांची जागा घेणार. विकेट किपिंगसाठी कैलास कुर्दुनकर, प्रतीक चव्हाण फलंदाजीसाठी आकाश साटविलकर शेजारी शेजारी शेजारी. आणि हा वाईट चेंडू स्वरूपात संघाची धावसंख्या भर होते. संघाची धावसंख्या होते ती 15. प्रतीक हा फटकेबाजी करणार आकाश याला आणि जोराचा फटका. या 4 धावा, या 4 धावाने संघाची धावसंख्येत भर होते आणि संघाची धावसंख्या होते ती 19. उत्कृष्ट असा फटका समोर मारलेला, कारण बघितलं आपण की ऑफ साईडला फिल्डर तैनात आहेत आणि लेग साईडलाही फिल्डर चांगले फौजदार बंधू या संघाचा खेळाडू प्रतीक चव्हाण बघूया आपल्या संघासाठी काय करतो. आकाश साटवीकर गोलंदाजी करताना हा वाईटच्या स्वरूपात आणि धावसंख्या होती ती 20. प्रतीक पुन्हा एकदा वाईटचा प्रयत्न करणार आकाश की हा जोराचा फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण अक्षय कांगणे याचा. थोडस नाराजगी दाखवत आहेत ते अक्षय कांगणे आपल्या खेळाडूंमध्ये. बघूया आदित्य काय करतो. आकाशाला फटकेबाजी, ऑफ साईडला फेटाळला चेंडू आणि प्रतीक धाव देतोय. मैदान सोडलं होता प्रतीक याने एक चोटी धाव घेण्यासाठी, पण यश प्राप्त झालं नाही त्यांना आणि धावसंख्या जाऊन थांबली ती 21 रनावरती. धावसंख्या 21. मुंबई पोलीस संतोष फौजदार काय करतात बघूया. आदित्य स्ट्राईकला बघूया आणि हा वाईटच्या स्वरूपात एक अतिरिक्त धाव. धावसंख्या होती ती 22. आदित्य बॅट उचलायला तयार आणि हा क्लीन बॉल होतोय. उत्कृष्ट गोलंदाजी. तंबूत परतताना आदित्य चव्हाण. विशाल चव्हाण त्याची जागा घेतोय आदित्य चव्हाण यांची. या फलंदाजासाठी या धावसंख्या 22.
आजूचा विकेटसाठी, आजूच्या विकेटसाठी याच्याकडनं 100 रुपये आजूकडनं.
जो आदित्यला बाद केला आकाश साटवीकर याला अजय वाडकर कडून 100 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे.
पटापट बोल रे.
आणि
बघूया आकाश साटवीकर काय करतो परत.
मला वाटतंय डावखुरा फलंदाज आणि हा चेंडू निर्धाव चेंडू, चांगलं षटक आपल्या संघासाठी बघायला मिळालेलं आहे. आणि संघाची धावसंख्या 22 आणि 6 चेंडू शिल्लक आहेत. मला वाटतंय 6 चेंडू 25 धावा. मला वाटतंय जवळजवळ 99% सामना झुकलेला आहे.
तिकडे जाऊन नाही द्यायचे.
अनिरुद्ध रायझिंग स्टार चांगलं गोलंदाजी आपल्याला बघायला मिळेल फायनलचा सामना. आणि तिकडे मला वाटतंय प्रणय चव्हाण तयारीत आहेत. फायनलचा सामना शेवटची ओव्हर आहे, 25 धावांची गरज आहे. शेवटचा षटक घेऊन येतो, निर्णायक षटक.
ए 3-3 9 बॉलला, 3-9 बॉलला 5001 रुपये. 5001. ए 3-9 बॉलला आणि 501 रुपये आजू वाडकरकडनं.
बघूया संस्कार चव्हाण काय करतोय, बघूया आपल्या संघासाठी. संस्कार चव्हाण, संतोष मुंबई पोलीस फौजदार. हा जोराचा फटका मारण्याचा प्रयत्न होता. अंपायरचा निर्णय काय? संस्कार फुल टॉस चेंडू आणि हा नो बॉलच्या इशारात संघाची धावसंख्या होते ती 27. संघाची धावसंख्या 27. हा जोराचा फटका आणि उजव्या हाताने पकडलेला चेंडू, त्यामध्ये माहीर संस्कार चव्हाण. बघूया काय करतात. पुन्हा एकदा लेग साईडला मारलेला चेंडू आणि या चार धावा. या चार धावांनी संघाची धावसंख्येत भर होते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 31 वरती. बघूया संस्कार, स्लो बॉल आणि या एक बॉल, एक चेंडू शिल्लक. बघूया काय करतात आणि अनिरुद्ध रायझिंग स्टार हा संघ विजयी होतो. या संघाचा हार्दिक अभिनंदन. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. त्याबरोबर फौजदार या संघाचं अभिनंदन. अनिरुद्ध रायझिंग स्टार या संघाने हा सामना जिंकला आहे. त्या संघाचं हार्दिक.